नमस्कार मित्रांनो, नगरसोल एक्सप्रेस इकडं औरंगाबादकडे येऊ लागली. त्या ट्रेनमध्ये पूर्णापासून माणसं बसले आणि ते दारू पिऊन होते. दारू पिऊन माणसं होते. ते एक बसले, परभणीच्या पुढं आले की त्या महिलेला छेडू लागले. त्या महिलेसोबत कुणी नव्हतंही. म्हणून सांगतो, कोणत्याही घरच्या परिवाराला महिलेला किंवा पोरी पोरी असेल तर त्यांना एकटं पाठवू नका. हे लोक लई खराब आहे. दारू पिऊन ट्रेनमध्ये धिंगाणा करू लागले. ट्रेनमध्ये आपलं पहिलीच काही सुरक्षा नाही. आपलं सरकारचं असं भाडखाऊ सरकार आहे आपलं. हे सरकार लय बेकार आहे. त्या ट्रेनमध्ये काही सुरक्षा नाही, काय नाही. महिलेला कोणी येतं, दारू पिऊन ट्रेनमध्ये बसतं, शिवीगाळ करतं. आसपासचे माणसं तर हातात बांगड्या भरलेले असतात, ते काय करू शकत नाही. आपली पब्लिक एवढी बाजूच होते, फक्त पाहायचं काम करतात. एवढं बेकार पाहायचं काम करते लगेच. आता समोर माणूस शिवा देते त्या बाईला आणि ती एवढं अश्लील अश्लील काही पण बोलू लागले महिलेच ते. आणि जे समोर होते पाहणारे, तिथं मी पण होतो, माझ्या बोटाला लागलेलं आहे, पण मी काही करू शकलो नाही, टाके पडलेले होते म्हणून. तर मी सांगायचं हेच की महिलेला कुठेही एकटं पाठवू नका. तुम्ही बाहेरच्या पब्लिक, तुम्ही मसाला ट्रेनमध्ये माणसं असतात तर दुसरे काय करू शकतात? ते माणसं काहीच नाही करत. माणसं हे शक्यच्या पलीकडे झाले आता, कोणीच कोणी मदत करणार. धन्यवाद. नगरसोल एक्सप्रेस नांदेडकडे येऊ लागली. त्या ट्रेनमध्ये तिचा टाईम आहे पूर्णामध्ये 1:30 वाजता, तर परभणीमध्ये पोहोचते ती 2-2:30 वाजता. तर ही ट्रेन, या ट्रेनमध्ये काही सुरक्षा नाही, काहीच नाही. तर आपल्या घरच्यांना व्यवस्थित सांभाळा आणि सहपरिवार कुठं जायचं असं जात जा. एकट्या महिलेस किंवा कुणीला पाठवू जाऊ नका. धन्यवाद.